आज या सातारा या ठिकाणी जर असा मनमानी कारभार करून, जर ठेकेदार मनमानी कारभार करून लिटर पाणी वाया घालवत असेल, आज अ, सातारावासियांना पाणी मिळत नाही. आज अ, उन्हाची तीव्रता जास्त आहे आणि या ठिकाणी जर असे कारभार, बेछूट कारभार करत असेल आणि त्याच्यावर अ, कुठलंही अ, प्रशासन लक्ष देत नसेल तर अ, सामान्य जनतेने करायचं काय? पाणी आणायचं कुठं? आणि लाखो लिटर जर पाणी वाया जात असेल तर इथं अ, हजारो लोक या अ, निवासस्थान आहेत आणि त्यांना पाणी मिळत नाही. पाणी येणार कुठून, असं प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. तरी या- मी अतिश आनंदा कांबळे, आझाद समाज पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. आज संगमनगर येथे आज लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे, तर त्या रोडच्या संबंधित ठेकेदारावर त्याच्या मशिनरी जप्त करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मी आझाद समाज पार्टीतर्फे मागणी करत आहोत. तर गेले अ, दोन तास झालं अ, हजारो लिटर ते लाखो लिटर पाणी वाया गेले. तर संबंधित ठेकेदार ते अ, जो कन्स्ट्रक्शनचे कन्स्ट्रक्शन आहे रोडचा, तो या ठिकाणी सुपरवायझर उपलब्ध बी नाही. स्वतःची मनमानी अ, करून आज नागरिकांचे दोन दिवसाचे पाणी अ, येथे या ठिकाणी वाया अ, घालवलेले आहे. तर तरी त्या संबंधित अ, अ, ठेकेदारावर या ज जलजीवन प्राधिकरणाने अ, योग्य ती कारवाई करून त्यांच्या मशिनरी जप्त करून जोपर्यंत आपला लाखो लिटर पा- पाणी वाया गेलेलं आहे, जोपर्यंत अ, त्याच्याकडनं अ, येत नाही तोपर्यंत त्याचे अ, त्या सामुग्री जप्त करण्यात यावी व त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. त्या संबंधित ठेकेदारावर त्यांच्या मशिनरी जप्त करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी आझाद समाज पार्टीतर्फे मी मागणी करतोय.